नमस्कार मंडळी, आपण आहोत लांजामध्ये. दिवाळीच्या सुट्टीनिमित्त प्लॅन केला लांजातल्या घरी येऊया. मुलांना शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आज रविवारी इकडे आलो आम्ही. आज आहे बुधवार आणि दोन दिवस इकडे जबरदस्त धुकं पडायला लागलं आहे. म्हटलं सकाळी सकाळी एक फेरफटका मारूया. हे असं वातावरण आमच्या लहानपणी जे अनुभवलं होतं शहरामध्ये, ते इकडच्या मुलांना परत कधी अनुभवायला मिळेल असं वाटलं नव्हतं शहरातल्या मुलांना. आत्ताची आमची मुलं शाळा एके शाळा आणि मोबाईल एके मोबाईल, त्याच्याशिवाय त्यांना विश्व नाही राहिलं आहे. तर यावेळी ठरवून आम्ही प्लॅन केला होता की दिवाळीच्या निमित्ताने लांजातल्या घरी जायचं दिवाळी सेलिब्रेशनला. किल्ला वगैरे सुद्धा मुलांनी बनवला आहे. तयारी जय्यत आहे दिवाळीची. इथे इथे किल्ल्याच्या सजावटीसाठी हे थोडंसं काहीतरी गवत मिळालं आहे मला वाटेमध्ये. याला तुरे फुटलेत, काय माहीत नाही कसलं आहे ते, जंगलातलं आहे, पण याचा काहीतरी उपयोग करता येतो का बघूया किल्ला सजवायला. ते थोडंसं थोडंसं गवत गोळा केलेलं आहे, बघूया आता काय जुगाड करता येतं याचा. हा रस्ता आहे आमच्या घराकडे जाताना वाटेत लागतो. घर थोडं आमचं खोलात आहे, उतारावरती आहे, पण धुकं आता अगदी घराच्या भोवती सकाळी सकाळी अवतरलं. एक तास झाला, धुकं वाढतंच आहे अजून. आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांची लगबग चालू झाली आहे कामाला जायची. रोजचं आपलं रहाटगाडं चालूच असतं. हे आहे आमचं रामाश्रय संकुल, जावडे रोड, लांजा. इकडे सगळी घरं तयार आहेत, काही घरं अजून काम चालू आहे. हा मेन एंट्री गेट आहे. इथे इथे गवत वाढलं आहे. मागच्या गेटनी आमची सध्या ये जा चालू आहे. हे बघा, पूर्ण चारही बाजूला पूर्ण धुक्यामध्ये हरवलं आहे साईड पूर्ण.
हा असा फील शहरामध्ये घेता येणं म्हणजे हल्ली दुर्मिळ गोष्ट झाली. बदलापूरला असं कधी कधी सकाळी उठल्यावर वाटतं की आज भरपूर धुकं पडलं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी बातमी येते, बदलापुरात काल प्रदूषण भरपूर होतं म्हणून. <laughs> ते धुकं आणि एम आय डी सीचा धूर याचा सगळ्याचा कॉम्बिनेशन होऊन लोकांना वाटतं की आज काय वातावरण आहे आपल्याकडे. पण इथली जी हवा आहे कोकणातली, निसर्गातली, स्वच्छ आणि एकदम प्रदूषणविरहित हवा. इथे चार दिवस राहिलात तर तुमचे चार महिन्याचे सगळे त्रास निघून जातील मुंबईत गेल्यावरती. ते लाईफ रिफिल करायला दर दोन महिन्यांनी कोकणात येणं गरजेचं आहे असं आमचं तर आता पक्कं मत झालं आहे. आणि आपलं घर असेल तर नक्की जायला हवं. घराला कुलूप लावून ठेवण्यात काही अर्थ नाही. घर हवा, एक चांगला शेजार हवा आणि बोलायला माणसं हवीत. अजून काय हवं? सणावाराला सगळे एकत्र येतात, सगळे मिळून उत्सव साजरे करतात, आनंदात दुःखात सहभागी होतात. दिवसभर घरं उघडी असतात, एकमेकांशी बोलणं चालू असतं लोकांचं. आजूबाजूला काय झालं बरं वाईट लगेच कळतं सगळ्यांना. शहराच्या एकदम ऑपोजिट आहे. ही बॅक साईड आहे आमची, इकडनं आम्ही आतमध्ये येतो. काही लोक आलेले दिसत आहेत कामाला. ते आमचे ओमकार दादा काम करतायत सकाळी सकाळी. म्हटलं बघूया जरा काय कामं येते का इथे किल्ल्याच्या इथे. हे आमचं अंगण, गाडीची पार्किंग, इकडे किल्ला केलेला आहे. मावळे यायच्या प्रतीक्षेत आहेत. मावळे येऊन अजून किल्ला सजायचा आहे, थोडं फिनिशिंग बाकी आहे. इकडे काही झाडं लावलीत आम्ही अंगणामध्ये. चला घरात आलोय, थोडीशी काम आहेत. किल्ल्याची डागडुजी बाकी आहे, बघूया. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण. गुड मॉर्निंग आणि आजच्या दिवसासाठी धन्यवाद. Bye bye.